डॉक्टर प्रज्ञा गुडदे, सहाय्यक उद्यान विद्यावेत्ता म्हणून या कंदपीक अखिल भारतीय समन्वित कंदपीक योजनेमध्ये मी ह्या कंदपिकांवरती काम करते. तर कंदपिकामध्ये कोकण रिजनमध्ये कंदपिकं जे आहेत याचं सगळ्यात अति महत्वाचं हे रोल असं आहे कंदपिकांचा की जे क्लायमेट चेंज होत आहे सध्या है ना, सडन क्लायमेट चेंज होत आहे, त्याच्यामुळे हे जे आहे हे क्लायमेट रेझिलियंट क्रॉप्स आहेत. म्हणजे अंडरग्राऊंड असल्यामुळे बदलत्या वातावरणाचा त्याच्यावरती तेवढा परिणाम होत नाही. प्लस अंडरग्राऊंड असल्यामुळे कीड आणि रोग जे आहे, पेस्ट अँड डिसिजेसचा अटॅक अतिशय त्याच्यावरती कमी असतो. त्याच्यानंतर कुठलेही जसं आता आपण भाजीपाल्यामध्ये बघून आलो, वांगे म्हणा, टोमॅटो, मिरची, ह्याला शेल्फ लाईफ तेवढं नाही आहे. साधारण एक तुम्ही म्हणजे फ्रीजमध्ये नाही ठेवलं तर बाहेर 3 ते 4 दिवस जास्तीत जास्त ते टिकतील. पण कंद पिकं जे आहेत हे काढणीनंतर सुद्धा तुमच्याकडे 3 ते 4 महिने ते टिकू शकतात. आणि काढणीनंतर ते साधारण 3 ते 4 महिने ऑलमोस्ट सगळे डॉर्मंट स्टेजला जातात, म्हणजे सुप्तावस्थेत जातात. त्याच्यामुळे तुम्ही त्याला जमिनीत टाकून किती खतपाणी दिलं तरी ते उगवणार नाही. आणि अक्षय तृतीया ज्या वेळेस असते तो कंदपिकांचा मुहूर्त म्हणतात, मग ते तुम्ही लावले नाही तरी ते स्टोरेजमध्येच उगवून येतात. हा, म्हणजे ते सेल्फ स्टोर, त्यांचं सेल्फ मटेरियल ते घेतात आणि ते स्प्राउट्स होतात, बरोबर. तर ह्याच्यामध्ये आपल्याकडे मेजर 8 कंदपिकं आहेत. त्याच्यामध्ये मिश्रीकंद आणि आरोरूट हे 2 मायनर क्रॉप्स आहेत. तर मिश्रीकंद जे आहे हा बियाण्यापासून आपण त्याचं प्रपोगेशन करतो आणि बाकीचे जे आहे कंदापासून होतं, पण ह्याचं आपण बियाण्यापासून करतो. पण बियाणं जे आहे ह्याच्यामध्ये सायनाइड कंटेंट असतो, HCN, आणि त्याला रोटेनॉन म्हणतात. तर त्याचा यूज जो आहे तो आपण खाण्यासाठी करत नाही, प्राण्यांनी सुद्धा खाऊ नये ते. तर त्याचं बायोपेस्टिसाइड केल्या जातात. म्हणजे याचं जे हेडक्वार्टर आहे CTCR आहे त्रिवेंद्रम केरलाला, तर ते ह्याच्यापासून बायोपेस्टिसाइड तयार करते याच्या शेंगांपासून. आणि कंद जो आहे हा इतर कंदाप्रमाणे उकडून किंवा भाजून खाण्याची गरज नाही. हा आपण बीट जसं कच्चं खातो ना तसं हा रॉ सॅलड पर्पजसाठी यूज केला जातो आणि अतिशय चांगला कंद आहे. वॉटर कंटेंट याच्यामध्ये जवळपास 90 ते 95% एवढा पाण्याचा हे असतं आणि ब्लड सर्क्युलेशनसाठी अतिशय चांगला कंद असतो. प्लस डायबेटिक लोकांना पोटॅटो जनरली नाही म्हणतात, पण ह्याच्यामध्ये जरी स्टार्च कंटेंट असेल तरी पण हा डायबेटिकसाठी चांगला आहे. तसंच Sweet potato जो आहे, <clears throat> बटाटा खाल्ल्यानंतर काय होते, शुगर जी असते त्याच्यामधली ती फास्ट रिलीज होते आणि म्हणून मग शुगर कंटेंट म्हणजे बॉडी डायबेटिक पेशंटचा लगेच इन्क्रीज होतो. तरी Sweet potato हे त्याच्यापेक्षा गोड असेल तरी त्याचं जे शुगर रिलीज आहे ना हे स्लो होते आणि म्हणून त्यांना डायबेटिक पेशंटला ते चांगले आहेत. सगळे कंद हे स्लो रिलीज करतात सगळं शुगर आणि ते आवश्यक असतात. त्याच्यानंतर ॲरोरूट हे मायनर मी पहिल्यांदा सांगितले. ॲरोरूट जो आहे हा बरेचदा बघा दुधामध्ये मिल्क अडल्ट्रेशन भेसळ म्हणून ॲरोरूट पावडर मिक्स करतात बरेचदा थोडा घट्टपणा आणण्यासाठी, तर ते अतिशय चांगलं आहे शरीरासाठी ॲरोरूट जे आहे. आणि हेच मेन हे स्टार्च इंडस्ट्री वगैरे ज्या असतात त्याच्यासाठी याचा यूज केला जातो. बेबी फूड्समध्ये याचा यूज केला जातो, बेकरी प्रोडक्ट्समध्ये सुद्धा ह्याचा स्टार्चचा वापर केला जातो. पोटासाठी अतिशय चांगला आहे. त्याच्यानंतर ह्याचा स्टार्च जो आहे आपल्या तोंडाला नाही का माउथ अल्सर्स येतात, तोंड येणे, त्याच्यासाठी ही पावडर अतिशय चांगली आहे. म्हणजे तुम्ही एकदा जरी लावलं तरी 100% तुमचे माउथ अल्सर्स जाणार.
मग ह्याच्यानंतर मेजर क्रॉपमध्ये आपल्याकडे वेलवर्गीय तीन क्रॉप्स आहेत. घोरकंद आहे, करांदा आहे आणि कणगर आहे. हे वेलवर्गीय हे आहेत. करांदा आणि घोरकंद, कणगर आणि घोरकंद हे खाली येतात आणि करांदा हा झाडाच्या वरती येतो, म्हणून त्याला आपण Aerial yam म्हणतो. ते बल्बिल्स असतात तसे ब्लॅक आणि व्हाईट कलरचे, ते अतिशय खायला चांगले. त्याच्यानंतर सुरण. सुरण हा अगदी हत्तीच्या पायासारखा दिसतो, म्हणून त्याचं नाव इंग्लिशमध्ये Elephant foot yam म्हणतात. तो पण स्टार्च कंटेंट त्याचा भरपूर असतो आणि यील्ड पण त्याचं साधारण 20 ते 25 प्रति हेक्टर एवढं आहे. त्याच्यानंतर घोरकंदाचं पण यील्ड तेवढंच आहे. त्याच्यानंतर भाजीचा अळू आणि वडीचा अळू. वडीचा अळू इथे नाही ठेवलेला आहे. भाजीचा अळू आणि वडीचा अळू हे तुम्हाला माहित आहे, अळूचं फतफद करतात आणि वडीचं हे करतात. तर त्याच्यातला डिफरन्स तुम्हाला माहित आहे वडीचा अळू आणि भाजीचा अळू. वडीचा अळूचा ब्लॅक स्टेम आहे, <clears throat> पण माझ्याकडे बरेचसे असे पण भाजीचे अळू आहे, त्याचं स्टेम पण ब्लॅक कलरचं आहे आणि वडीच्या अळूमध्ये पण ग्रीन स्टेम आहे. तर आता हे जे पेडिसेल आहे है ना, याचं अटॅचमेंट बघा कुठे आहे आणि ह्याचं अटॅचमेंट बघा कुठे आहे. डिफरंट आहेत, पूर्ण कम्प्लीट वेगळं आहे. This is Xanthosoma sagittifolium and this is Colocasia esculenta. Family एक आहे पण स्पीसीज जीनस पूर्ण वेगळं आहे. फक्त पॉइंट ऑफ अटॅचमेंट वरून तुम्ही लक्षात घेऊ शकता की तो वडीचा अळू आहे आणि हा भाजीचा अळू आहे. जिथे लीफ बायफर्गेट झालाय ना तिथे त्याचं पेडिसेल आहे, याचं थोडं खाली आहे. वडीचा अळू, रताळी सगळ्यांना वेल नोन आहेत. आणि तो शेवटचा जो आहे शेवरकंद, तर साबुदाणा तुम्ही रोजच्या याच्यामध्ये खाता, तर साबुदाण्याचा कंद आहे. पण शेतकरी त्याला करायला याच्यासाठी ना बघत, कारण ते मी जे म्हटलं हे कंद टिकतात साठवणुकीत, तर तो कंद आहे त्याला 24 तासाच्या आत प्रोसेसिंग पाहिजे. 24 तासामध्ये तो खराब होऊन जातो आणि म्हणून आपल्याकडे प्रोसेसिंग इंडस्ट्रीज नाही आहेत म्हणून, नाही तर हाय यील्डिंग क्रॉप आहे. पर प्लांट यील्ड त्याचं 3.5 ते 4 टन, 5 टन एवढं, 5 किलो पर प्लांट यील्ड एवढं जास्त आहे आणि पर हेक्टर यील्ड 25 ते 30 टन एवढं मिळते. कंद अतिशय चांगला आहे. तर त्याचं म्हणजे टिकून नाही राहत, म्हणून मग आम्ही काय करतो आमच्या लेवलवरती त्याला चिप्स करून, सोलून चिप्स करायचे, वाळवायचे, पावडर करून ठेवायची, वर्षभर टिकते. मग आम्ही त्याचे वेगळे वेगळे प्रोडक्ट्स करतात. त्याचे लाडू पण बनवले जातात, त्याच्यानंतर त्याचे नमकीन वगैरे बनवले जातात. यावर्षी आमचे दोन रेकमेंडेशन आहे, रताळ्याची शेव बनवली आहे आणि शेवरकंद आणि रताळ्याचा ब्लेंड करून त्याचे नमकीन बनवलेले आहे. तर यावेळेसच्या जॉईंट ॲग्रोस्कोमध्ये त्याचं रेकमेंडेशन येते. तर असे त्याचे व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट्स, करांद्याची खीर वगैरे अतिशय चांगले होतात, कटलेट चांगले होतात, थालीपीठ, असं सगळ्या याच्यात. आणि <clears throat> सगळ्यात महत्वाचं म्हणजे हाय स्टार्च कंटेंट असल्यामुळे एनर्जी फूड त्याला म्हणतात, म्हणून उपवासाला ते जास्तीत जास्त खाल्ल्या जातात. तर.